मी प्रवीण जाधव विगर बायोटेकतर्फे आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे इथे सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज आपल्यासोबत आहेत प्रशांत भाऊ वराडे. प्रशांत भाऊ वराडे यांनी आपलं विगर बायोटेकचं रिसर्च चना महाकाल हे लावलेलं आहे. तर आपण त्यांच्याशी महाकाल चण्याविषयी हितगुज करणार आहोत. ते आपल्याला महाकाल चण्याविषयी आपल्याला माहिती सांगणार आहे, शेतकऱ्यांना पण ते माहिती सांगणार आहेत चना कसा आहे. अ, नमस्कार प्रशांत भाऊ, आपला परिचय सांगा.
नमस्कार भाऊ. माझा प्रशांत दामोदर वराडे, राहणार भोजला, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. ते मी महाकाल चना टाकलेला आहे. तर सर्वात चांगलं मला यावर्षी म्हणजे बरंच काही चांगलं वाटत आहे या व्हेरायटी.
किती बॅगा लावलेल्या आपण महाकालच्या?
मी पाच बॅगा लावलेल्या आहे महाकाल.
दादा, ज्यावेळेस आपण हे पेरणी केली त्यावेळेस महाकाल चण्याचं जर्मिनेशन कसं होतं?
हो सर, पेरणीच्या वेळेस सर एक नंबर उगणशक्ती झाली याची.
म्हणजे जर्मिनेशन चांगलं झालं याचं, असं म्हणजे क्लिअर निघालं पूर्ण.
हो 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 चांगलं झालं सर. हो, क्लिअर क्लिअर.
इतर वाणापेक्षा महाकाल चणा चांगलं निघालं.
हो, चांगला निघाला.
आणि मित्र हो, आपण हे महाकालचं झाड आहे तर आपण हे, हे एकच झाड आहे, आपण पाहू शकतो की याला अ, फुटवे भरपूर आहे, झाड पूर्ण असं घेरदार आहे, भरपूर ब्रँचेस आहे याला.
फन फु फुटवे भरपूर आहे.
या अ, चण्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण घेर करून वाढतो हो.
हो सर.
आणि त्यानंतर ह्या जो दाणे लागते, घाटे लागते दादा, याला घाटे हे दो साठ ते सत्तर पर्सेंट प्रमाण दोन दाण्याचे, हो दोन दाण्याचे घाटे आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सवयीनं आपलं उत्पन्न वाढते.
हो. हां, दोन दोन दाणे एका ह्याच्यात दोन दाणे, बरोबर. वाढते वाढते.
आणि इतर वाणापेक्षा याच्यावर अ, याची जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ही पण अ, हो चांगली आहे.
हां, कमी आहे, कमी आहे रोग. हां, चांगली आहे.
म्हणजे दुसरं वाण अ, लवकर बळी पडतो, हा मर रोगाला सुद्धा बळी पडत नाही.
हो हो. हां, मग रोग नाहीच ना सर याच्यात?
म्हणजे याच्यावर आपल्या या प्लॉटमध्ये आपण जर पाहिलं, हा पूर्ण अ, महाकालचंच प्लॉट आहे.
हां, सुरुवातीपासून नाही. हो हो.
याच्यामध्ये आपल्याला म्हणजे अ, नसल्यासारखंच आहे, मररोग कुठंच जाणवत नाही आहे, पूर्ण क्लिअर प्लॉट प्लॉट आहे.
मर हां, सुरुवातीपासून नाही.
हो, म्हणून अ, माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण महाकाल चणाची पेरणी करावी. येणाऱ्या रब्बी हंगामात आपण महाकाल चण्याची पेरणी करावी व आपलं भरघोस उत्पन्न वाढवावं. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.